तिकडे की बाई, मी आठवतो.
घ्या पटकन.
आकाशात चमकले तारा, अंगठीत मोती हिरा आणि पांडुरंगाचं नाव घेतो कुंकू हा दागिना खरा.
आहा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खूण. रवींद्राने केला मला सौभाग्याचा आहे.
हे चुकले ना.
ही झेंड्याला अशोक चक्राची खूण, आनंदरावांचं नाव घेतं कवड्यांची सून.
आहा.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. शंकररावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
आहा, मस्त मस्त.
हिराला सोन्याचा कळस, कृष्णातराव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
आहा, मस्त मस्त.
चांदीच्या ताटात सुवर्णाची केळी, अर्जुनरावांचं नाव घेते वास्तूच्या वेळी.
हा, छान छान.
चांदीच्या ताटात लाडू भरले काठोकाठ, रामचंद्राचं नाव घेते.
येलमाराच्या पाठोपाठ.
छान छान.
दिला मातेनं, पालन केलं पित्यानं, साहेबांचं नाव घेतो पत्नी या नातेनं.
छान छान.
ताटात केळी, शिवाजी पाटलांचं नाव घेते वास्तुकीच्या वेळी.
हा.
दिसते गुलाबाची कळी, राजेंद्ररावांचे नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
छान छान. शांत शांत.
देवगडचा आंबा, नागपूरची संत्री, वसईची केळी, कोकणचा फणस, फणसाला आले घरे, खायला वाटतात बरे, अरुणाचे नाव घेते तांबू खरे.
छान छान छान.
षटकोनी बागेत त्रिकोणी बंगला, चंद्रकांतरावांच्या सहवासात जीव माझा रमला.
छान छान.
काश्मीरी मसाला, अरुणरावांचं नाव घेते आग्रह कशा.
तांदळाच्या राशी, उमेशरावांचे नाव घेते सवासणीच्या दिवशी.
छान छान. थांबा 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 थांबा, आवाज जातो.
इंदिरा गांधींनी राज केले शक्तीपेक्षा युक्तीने, वसंतरावांचं नाव घेते प्रेम भक्तीने.
छान छान.
समोर रांगोळी काढते मोहरांची, रवींद्रांच्या सेवेसाठी कन्या आहे थोरांची.
छान छान, मस्त.
पाटल्यामध्ये भरला केरवा आणि पांडुरंग पंढरपूरला गेले परवा, त्यांनी शालू आणला हिरवा.
आहा, नेसल्याने आज काय गुलाबी साडी.
समुद्राच्या काठी नागनागिनीची वस्ती, माझ्यापेक्षा राजूसाहेबांना आयुष्य मिळावे जास्त.
आहा, मस्त.
दारी होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी, उत्तमांचं नाव घेते मी त्यांची राणी.
छान छान.
रुमाल घालते वेलीवर रुमाल घालते विणून विणून, सुनीलरावांचं नाव घेते तुम्ही आग्रह केला म्हणून.
छान छान.
बाकीच्यांना नको.
सूटकेस पे सूटकेस, सूटकेस पे आईना, रियाज का कहना, मोना तुम टिप टॉप में रहना.
डबी में डबी, डबी में केक, सुनील राव आहेत लाखों में एक, लाखों में एक.
जमीन पर जरे, आसमान पर तारे, अफजल साहब मेरे जिंदगी के सहारे.
आहा, क्या बात.